हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग जसा महत्त्वाचा आहे तसाच थोडासा खासही आहे. आणि आजच्या ब्लॉग्समध्ये काय काय बनवलेलं आहे ते तुम्ही बघितलंच, आता डिटेलमध्ये आपण बघूया. तर सकाळी सकाळी मी या ठिकाणी बेसनचे लाडू बनवत होते, रवा बेसनचे मिक्स, कारण की ना शिवांश जो आहे ना त्याला चपाती वगैरे वेगळं काही दिलं तर तो खात नाही. आणि मग त्याच्यासाठी म्हटलं चला स्कूलसाठी ना त्याला मागे आता थंडी होती त्यामुळे मी त्याला थंडीचा लाडू द्यायचे तर तो खायचा. आता गरम होत आहे आणि त्यामुळे मग ते लाडू नको म्हणून म्हटलं चला त्याच्या आवडीचे हे बेसनचे लाडू आज सकाळी सकाळी बनवायला घेतले. लाडू इकडे वळून झालेले होते आणि खूप मस्त असे झाले. आणि ते पण तर पौष्टिकच आहे, कारण की साजूक तुपातले छान चांगले असे थोडेसे त्याच्यासाठी मी लाडू बनवले होते. आणि लाडू तर ते एक कारण झालं. आणि त्याचबरोबर आज आम्हाला कुठेतरी म्हणजे नवीन वर्षाची जी पहिली ट्रिप आहे आणि ती कुठे काय तुम्हाला ते पूर्ण व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि त्यामुळे आज त्याचीही तयारी होती. आणि ना जिथे कुठं आधी म्हणजे अचानक जर जायचं ठरलंय त्याच्या अगोदर ना असं काहीतरी होतं ना की माझा तो दिवस म्हणजे मी जे प्लॅनिंग करते ना त्याच्यामध्ये आणखी काही गोष्टी ॲड होतात आणि मग खूप हेक्टिक होऊन जातं आणि त्या गोष्टी करण्याशिवाय पर्यायच माझ्याकडे राहत नाही. तसंच आज काहीसं झालं, कारण की आज मिस्टरांनी ना भरपूर असा वाटाणा आणलेला होता. आणि म्हणजे बघा ना तुम्ही पॅकिंग करणं असो, मुलं आता दोन मुलं आहे त्यामुळे त्यांच्या गोष्टी, खाण्याच्या गोष्टी. आणि याच्या आधी ना म्हणजे मागच्या वर्षी आम्ही गेलेलो होतो मुंबईला, ते तो ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. आणि ते आता नंदेच्या घरी गेलेलो होतो. घरी असलं की मुलांचं थोडंसं टेन्शन कमी असतं, म्हणजे सगळं प्रॉपर त्या शिवांचं जेवण वगैरे सगळं मुलांचं एकदम व्यवस्थित झालं होतं. आता आम्ही जिथे चाललो आहोत तिथे घरी नाही, आता बाहेरच राहणार आहोत, त्याच्यामुळे ना घरून त्यांची वेगळीच ती काळजी आहे. त्यांचं खाणं पिणं किंवा काही गोष्टी सोबत घ्याव्याच लागतात. जसं मागे ताईंकडे गेलो तर तिथं काहीही घ्यायची गरज पडली नव्हती, तर आता इकडे सगळंच बनवून घ्यायचं, ती गोष्ट वेगळी. आणि हा वाटाणा सोलण्यात खूप वेळ गेला आणि जर तो मी आत्ता केला नसता तर तिकडनं आल्यानंतर खराब झाला असता, कारण की मागच्या वेळेस पण असंच झालं की वाटाणा आणला पण मला वेळच भेटला नाही, शेवटी मी तो वापरून टाकला. पण आज याचा Frozen वाटाणा मला बनवायचाच होता, तर म्हटलं चला बनवूनच घेऊया.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि हे जे वाटाणे होते ना ते वाटाणे मी आता सोलून घेतले आणि आता वाटाण्याचा सीझन संपत आला आहे आणि याच्या पुढे आपल्याला भेटत नाही. आणि इतके जास्त मिळाले ना तर म्हटलं Frozen वाटाणा बनवूया. तर Frozen वाटाणा बनवण्यासाठी ना जसं तुम्हाला दाखवलंय गरम पाण्यात वगैरे आणि बर्फ, पुढे तुम्हाला सगळं कळेलच. आणि त्याचबरोबर आज एक ना गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे आणि नवीन वर्षातली एक नवीन ट्रिप आहे आणि आम्ही कुठेतरी निघालो आहोत, ते सगळं तुम्हाला येणाऱ्या व्लॉग्समध्ये कळेलच. आणि त्याचबरोबर मग आता पॅकिंग वगैरे पण करायची आहे, कसं काय होतं सगळं काही तुम्हाला पुढे दिसेल, व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि असो आता पाणी इकडे उकळतंय ते तुम्हाला दाखवते आणि Frozen वाटाणा कसा बनवते तेही तुमच्यासोबत शेअर करते.
तर त्यासाठी ना या ठिकाणी काही बर्फातलं थोडं पाणी घेतलं आणि एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये ना मीठ आणि साखर पण मी घातलेली आहे, कारण की जो आपल्या वाटाण्याचा हिरवा कलर आहे ना तो अगदी तसाच राहतो. आणि असा झाऱ्या घेतलाय जेणेकरून वाटाणे व्यवस्थित त्यामधनं काढता येतील अशा पद्धतीने. आणि असं सगळं काही हेक्टिक रुटीन आजचं होतं, पण जायची हौस आपल्याला इतकी असते ना, त्यामुळे आपल्याला कितीही कामं असले ना तर जीवाची ओढाताण करून का होईना आपण जाण्यासाठी किंवा हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी खूप आवडीने प्रयत्न करतो. आणि यावेळेस मी कोणासोबत चालली आहे तेही तुम्हाला पुढे सगळं व्लॉगमध्ये दिसेल. आणि हे सगळं बघण्यासाठी ना तुम्ही स्किप न करता व्हिडिओ बघत राहा. तर पाणी उकळलेलं होतं, यामध्ये वाटाणा देखील घातलाय आणि ना तो साधारण ना 4 ते 5 मिनिटंच यामध्ये ठेवायचा उकळत्या पाण्यामध्ये, जास्त याला शिजवायचं नाही. आणि उकळल्यानंतर तसाच तो लगेच काढून आपल्याला हे जे बर्फाचं पाणी आहे ना त्यामध्ये टाकायचं आहे. बघू शकतात पाणी कसं उकळतंय आणि जो वाटाण्याचा कलर आहे ना तोही अगदी मस्त असा हिरवागार, जसं आपण Frozen वाटाणा आणतो तो इतका हिरवा असतो ना, सेम तसाच या ठिकाणी राहणार आहे, कारण की साखर आणि मिठामुळे. तर आता इकडे वाटाणा छान झाला होता. आता बर्फाच्या पाण्यामध्ये याला मी काढून घेते. बर्फामध्ये पण ना साधारण 5 ते 7 5 मिनिटच ठेवायचा आणि त्यानंतर मी एक टॉवेल या बाजूला बघू शकतात किचनवरतीच ठेवलाय, त्याच्यावरती मला हा वाटाणा बर्फाच्या पाण्यातून काढून त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. अशी ही सगळी प्रोसेस आहे आणि आपल्याला वाटाणा वर्षभर लागतोच. आणि त्यावेळेस जे आपण म्हणतो ना जो सुका वाटाणा असतो तो आणलाय तरी तो व्यवस्थित भिजवून पण शिजत नाही आणि तो इतका घरात आवडतच नाही. तर म्हटलं आता जरा मिळतोय तर जास्तीचाच आणलेला होता आणि करून ठेवूया, खूप दिवसाचं चाललं होतं. मग शेवटी मी Frozen वाटाणा बनवलाच आणि त्यानंतर मग पुढचं पॅकिंग वगैरे बऱ्याचशा गोष्टी होत्या त्याही घेतल्या, बॅग पॅक केली आणि पुढे आता तुम्ही बघत राहा काय काय करते परत.
5 ते 10 मिनटं साधारण मी टॉवेलवर ठेवलेला, कारण की फक्त पाणी त्यातलं थोडंसं गेलं पाहिजे आणि बाकी लगेच तो अशा प्लास्टिकच्या कुठल्याही बॅगमध्ये भरून ठेवला तरी चालेल. आणि माझ्याकडनं ज्या झीपच्या बॅग असतात ना, झीप असलेल्या म्हणजे पिस्ता वगैरे आपण जे आणतो त्यामधल्या, तर त्यामध्ये जर ठेवलं ना एकदम परफेक्ट राहतो, कारण की त्याला झीप असते आणि वेळेवर काढता येतं. पण आता यावेळेस नव्हत्या, त्यामुळे प्लास्टिकच्या अशा बॅगमध्ये भरलं आणि आता गॅसवरतीच त्याची मी पॅकिंग करून फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. आता एका याच्यामध्ये जास्त ठेवला आणि एका याच्यामध्ये कमी, कारण की जो कमी आहे तो मी सगळ्यात पहिले यूज करणार आणि जास्तीचा आहे त्याला अजिबातच मग बाहेर काढायची गरज नाही. त्यामुळे मग दोन याच्यात भरला नाही तर तो एका याच्यात व्यवस्थित असा पॅक झाला असता. पण मग हे काम आधी करून घेतलं आणि finally हे काम झाल्यामुळे तर मी आता एकदम निश्चिंत होते. आणि जाताना आता मी आणि माझी दोन मुलं आम्ही जाणार आहोत आणि त्यामुळे संध्याकाळी निघायचं आहे. तर मिस्टरांसाठी पण जेवण बनवून ठेवायचं होतं आणि आत्ता वाजले होते 4. सगळं घरातलं आवरल्यानंतर 4 वाजता मी हे काम केलं आणि त्यानंतर मग पुढची बाकीची कामं करायची होती. तर बघू शकता मस्त असा Frozen वाटाणा या ठिकाणी तयार झाला आणि आता तो मी फ्रीझरमध्ये ठेवते, जेणेकरून तुम्हाला कधीही कामं येईल. त्यानंतर ना मग मेथीचे ठेपले बनवले होते मी या ठिकाणी प्रवासात खाण्यासाठी आणि खूप दिवसांची इच्छा होती की कधी प्रवासात जाताना मी नक्की बनवेल. फ्रुट्स घेतले होते कारण आणि मुलांचा खाण्याचा खाऊ होता यामध्ये. संध्याकाळ झाली, त्यानंतर घरातली देवपूजा वगैरे केली आणि घरातून बाहेर जाताना प्रवासाला जाताना देवाचा नमस्कार करायलाच पाहिजे आणि देवाच्या
कुठे चाललो आपण? पिकनिकला. सो आता आम्ही रेडी झालो आहोत आणि पिकनिकला बघूया पुढे. मुलांना पिकनिकच माहिती आहे, त्यामुळे आम्ही आता निघालो. थोड्या वेळातच येतील सगळे आणि त्यांच्यासोबत मग आम्ही जाणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
शिवांश येणार, सगळं येणार. आता आम्ही जेवायला थांबलोय. चला चला.
ड्रायव्हरचा पण घे.
मायले की चला.
हाय, Yes, and tiffin.
डबा आणला ना? Tiffin लेके आए हम. चलो क्या है?
आणू.
सगळे या, चला सगळे या. अजून कोण राहिलं?
चाललं.
इकडे इकडे दाखव इकडे.
ए ए ए ए, तिला बसून काढ ना त्याचं. ए, रघुवीर हॉटेल तिथं तर काय, चाल चाल चाल.
इकडे बस ना, बस कुठे बस की तरी. अभी खाना खाने बैठे इधर. क्या खाएंगे, क्या खाएंगे?
धर, माधुरी घेते, चल. घे रे.
आणू घे.
घे रे आणू.
काय मस्त आहे. काय मुटकोळ्या. जेवायचं ना, लाज वाटते त्याला. मग आणू दादा दिसतंय, मावशी दिसते. तर आत्ताच आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि सगळे जेवत आहे. आता मुले इकडे खेळायला आले, तर तुम्ही बघू शकता. तर असा आजचा पहिला दिवस गेला आणि आता तुम्हाला finally सांगते की आता आम्ही निघालो आहोत उज्जैनला. अय्या खेळतोय. उज्जैनला निघालो आहोत आणि आता रात्रीचा प्रवास आहे घरात आणि सगळी बाहेरची मंडळी आहे, सगळे मम्मी, काकू, चुलते वगैरे, भाऊ सगळे आहेत आणि आता सगळे आम्ही त्यांच्यासोबत खेळ जाणार आहोत. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि भेटूया उद्या डायरेक्ट उज्जैनमध्ये. सो हाय कर शिवांश, बाय बाय बाय. ये ना तू, झोका हाले ना, हाले ना.